नमस्कार, जिल्ह्याचा नंबर 1 न्यूज चॅनल SBN न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतं याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. श्री दत्त जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात संपन्न. लाखो भाविकांनी नरसोबावाडी व औदुंबर इथं त्रिवेणी संगम सोहळा साधत घेतलं दत्त दर्शन. निवडणूक अधिकाऱ्यांवर दबाव आणल्याप्रकरणी महादेव जानकर यांच्या राजीनाम्यासाठी विधानसभेत विरोधक आक्रमक. सभागृहाचं कामकाज तहकूब. मंत्रिमंडळातून तात्काळ हक्कलपट्टी करा, जयंत पाटील यांचं प्रतिपादन. नोटाबंदीनंतर मायक्रो फायनान्सच्या जाचक वसुलीला महिला वैतागल्या. या जाचक वसुली विरोधात सांगलीत महिला रस्त्यावर. फायनान्स कंपन्यांच्या त्रासामुळे महिलांनी गळ्यात प्रतिकात्मक फास लावून घेत केलं अनोखं आंदोलन. सरकार 2000 रुपयांची नवीन नोट बंद करून 250 रुपयाची नोट आणणार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित अर्थतज्ञ एस गुरुमूर्ती यांचं सुतोवाच. जिल्हा बँकांना मिळणार मोठा दिलासा, निर्बंध हटण्याची शक्यता. पैसे भरणं व काढण्याबाबत उद्या निर्णय होण्याची शक्यता.